नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपल्या यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे जुना औसा रोडला शिवाजी शाळेपासून जवळच्या डिस्टन्समध्ये दुसऱ्या मजल्यावरती 2bhk flat विक्रीस केलेला आहे. 950 स्क्वेअर फूट बिल्टअप एरिया आहे. ज्यांना कोणाला हा फ्लॅट पाहायचा असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी आहे. त्या ठिकाणी तुम्ही रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. दुसऱ्या मजल्यावरती आहे, पूर्व दिशा आहे, लिफ्टची व्यवस्था त्या ठिकाणी आहे, फोर व्हीलर पार्किंगची व्यवस्था आहे आणि मेन रोड जो आहे जुना औसा रोड, तिथून एक अर्धा किलोमीटर डिस्टन्सवरती हा 2bhk flat आहे. शिवाजी शाळेपासून डिस्टन्स अगदी जवळ आहे. ज्यांना पाहायचं असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. योग्य किमतीमध्ये 2bhk flat available आहे. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे दुसऱ्या मजल्यावरती 2bhk flat विक्रीसाठी आलेला आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकताय, प्रशस्त मोठा असा हॉल आहे. या ठिकाणी 2015-16 मधले हे बांधकाम आहे. दुसरा मजला आहे. यावरती बँकेचं लोन देखील 20-22 लाख रुपये लोन अवेलेबल आहे. 32 लाख रुपये मालक किंमत या ठिकाणी सांगत आहेत. हा हॉल आहे. हॉलच्या अगदी पुढच्या बाजूला आल्यानंतर उजव्या साईडला टॉयलेट बाथरूम सेपरेट सेपरेट आहे. या ठिकाणी कॉमन बेडरूम आहे. समोरच्या बाजूला तुम्ही बेडरूम बघू शकताय, कॉमन बेडरूम आहे. बेडरूमपासून अगदी पुढे आल्यानंतर समोरच्या बाजूला बघू शकताय मास्टर बेडरूम आहे. या ठिकाणी मास्टर बेडरूमला गॅलरी आहे. या ठिकाणी गॅलरी बघू शकतो, मास्टर बेडरूमला गॅलरी आहे. अशाच नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या Latur Property Adda या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या ठिकाणी किचन आहे. मेन रोडपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये आहे. ज्यांना कोणाला पाहायचं असेल त्यांनी आपल्या ऑफिसला व्हिजिट करा. ऑफिसला व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी प्रॉपर्टी पाहायला मिळेल. धन्यवाद.